नट सांभाळ, नाहीतर तारेची
तो तोंडावर पडाय.
तुझे तारे म्हणजे कळते.
हसता ग मत्तीक नाही काय नाही.
बरं आवडता.
तारेची फुलं पडतील.
फुकट पैसे घातलेत का ते का पडा.
तारेची फुलं पडते त्या खरा.
होय काय होल मारलं
लाईट आता
एका साईडीक कशी मधीत होई ना.
काय आता सेंटर बघ.
तुझ्या सारखी शाणी कोणतरी असली तर.
सेंटर हडे लांब दिसता थोडे कमी दिसता.
चल.
ऐसूनच सुरुवात.
डिस्टर्ब करू नको, हे कामगार आधी तापलेले आहेत.
चल, झाला.
पंखो बसवून घ्या आता.
एसी पंख घडे.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आजचो व्लॉग रोजच्यापेक्षा खूप उशिरा चालू झालेला, नाही म्हटलंच तरी पावणे अकरा होत दिलेले असत. आज तुम्ही थंबनेल आणि टायटल जर बघितलात तर गाडीसाठी काहीतरी स्पेशल करून आणलेला असा रिक्षासाठी. खूप दिवस म्हणजे आता बरेच महिने झाले ना काम करून दिले, दोन एक महिने.
महिना होऊन गेला. हम्म. महिना तर नक्कीच होऊन गेलो.
हो जास्तच झाले, दोन महिने.
पण विषय असं होतो, या कामाची घाई नाही होती आमका, सावकाश करून घेऊचं होतं एकदम, जसं त्यांका वेळ मिळत तसं.
नाही नाही
सो अशा प्रकारे असं तुमका दाखवते आता खंयसं काय करूचं आहे. आता पप्पांच्या डोक्यात कसं आहे बाप्पा डोक्यात,
गरमीसाठी म्हणून डोक्यात लक्ष म्हणलं गरमीत काहीतरी उपाय काढू शोधू आणि शो झालो आणि गरमीसाठी
आणि एक शो सुद्धा गाडीसाठी मस्त वेगळा काहीतरी हे पप्पांच्या डायरेक्ट डोक्यात दिला. अगोदर म्हणजे आम्ही कोणत्या रिक्षाचा बघूक नाही असं केलेला, असाक पण शकता असं केलेला काय
पहिलाच हे आम्ही आपला
हा
तुझा काय मत?
कोणता ह्या. हां
काय माहिती पप्पा काय आठवलं ना नको. पप्पा गाड्याच्या बाबतीत पप्पा काय ना काय आयडिया पप्पाच्या डोक्यात येतच असतात.
बाकी गाडी आमची चकचकीत कशी असतात आमका माहिती आहे, पप्पा चकचकीतच ठेवतो.
हा ते बघ ह्याचा काय चालला आता बघ
काय सांगता थांबा घ्या, काय सांगता रे मनी
आता कोण.
फोन इलो. सो तुमका दाखवते ह्या साईडनं कसा असा, हे बघा असं आता खंय बसवचा असं तर आपण दाखवते. तुम्ही बघू शकता फोर व्हीलरमध्ये असं तसं असा सेम. आणि अशी झालर केलेली आहे साईडनं. खर्च किती येता तो पण सांगते.
आणि गाडीवाल्यांच्याच असला काय डोक्यात येत राहताला, त्याच्या डोक्यात गाडी या,
रिक्षावाले सगळे सगळेच कोण ना कोणतरी शो करीत असतात आपल्या गाडी. तसो
त्याच्या डोक्यात ह्या गोष्टी येतात.
आपण सुद्धा गेलो.
कोण
पप्पांका फोन येता,
हां बोला.
धर धर आई पडत मस्त वाटता, सॉफ्ट हा.
हॅलो हॅलो.
लक्झरी सारखे ह्यो होल ठेवलेलो हा.
त्यात फोर ह्याच्यात नड येतले वाटतं ते.
हम्म हम्म हय एकच हा मरे. हय हय ह्यो बघ.
हम्म
पप्पान काय आयडियन केलेलं काय माहित.
हो फिरता हा नका मारीत काय रे ऐ.
एका लाईटी लावच्या होत मा
आता पप्पांच्या डोक्यात, माझ्या डोक्यात काय माका कायच माहित नाही,
मग वाटतं एका ना लक्झरी सारखे ते बुजूत बल लायलेले होत ना.
पण खात नाही, खात होते ना.
काय माहिती काहीतरी करतील तर काढतील परत बाबा, काय भरोसा पप्पा काय करीत काय नाही.
खूप दिवस चाललेला त्यांचा, लावचा लावचा लावचा.
त्यांची कामं असतात ना,
होय, तर कामं चालू असतात.
त्याच्यामुळे टाइम नाही.
कोणाकडे करून घेतला तर आपण सांगतोय.
कोणा कसं करून घ्यायचं असलं तर कर. आणि ह्यांना गरमी वाटाय कारण फायबर वरती तापता ना.
तापताना ह्या ऑलरेडी आमचं सोफा पण लेदरचो असा, तुम्ही बघू शकता, थंड वाटतंय एकदम.
आता ह्या लेदर हा आणि त्याच्यावरती प्लाऊड, आणि प्लाऊड पण जाडा हवं, पातळ घेऊ ना.
हम्म.
पातळ घेतल्या घेणार असतं तर मग विचार केला तर ह्या लपलपताला, म्हटलं जाड घेऊया.
हम्म. हम्म, होय होय,
आणि ह्या जाड असायचा त्यांचं काहीतरी असतात ना एम एम किती तास जाडीचं काय.
तो टाकू शकतो एकदम पातळ, का उपयोग नाही. येस, पप्पांका इलो फोन,
अकरा वाजता कोणी केला आता
भाड्याचा असतो काहीतरी. टाइम बघा इतकं आलं.
एक टाइम म्हणजे नथिंग हा, बारा म्हणजे टाइम असं. आता पावणे अकरा म्हणजे काय नाही, जेवचो टाइम आहे.
आता मजा असतली आता खंय बसवताना.
हा तक्रार त्याला पप्पा कसा ते पप्पाची दोन्ही याची आरड असते ते,
आता पप्पा आता चिडत राहतले बसयताना.
हय धरा थंय धरा, असं करत तसं करत काम असताना व्हायचं, पण आरड दोन्ही याची असते
मोठ्यांका सवय असता म्हणजे आता कसा पहिल्यापासून आम्ही बघितलेलो घरातले एकदम जाणकार मोठे व्यक्ती त्यांका काम फास्ट करूची सवय असता.
<laughs> आणि व्हया तसंच व्हया.
दिव्याच्या तारक म्हणणं आपला दाताक तार बसवून झालेली, ताराक दात बसवून झालेले आहेत.
<laughs>
दिव्या बघे जरा दाखव.
त्याने गाला गेला बुटा काढून
मी ते काय लायलं नाही, ट्यूब लायलंय, ट्यूब लावलंय.
हा
त्याचे दुखतात थोडेसे आता.
दुखतलेच
बाकी काय नाही, मोठासा काय नाही. हा लावताना दुखा नाही काय.
तसं बऱ्यापैकी. हा स्पंज हा
हम्म ह्या झाला काय, ह्या काय म्हणतं सिलिंग.
<laughs> रिक्षाच असेल.
हा सिलिंग झाला. ह्याच्यात लाईटी लावल्या काय झाला, हे चौकोनच ना, ह्याच्यातच काहीतरी असे ते चौकोनी लाईटी लावून घेऊ होय.
हम्म. हम्म.
झाला कोण
चला
हम्म.
कोणचा फोन कोण
चला,
मग हा
आता काय
झाला ना बोल ना.
होय
बोलना झाला आता ह्या राहुला.
आता बसवूया आपण.
हम्म, बसूया चला.
पण ह्या सगळ्या बनवले नाही किरण कुडाळकर,
ओके, तर आता हां
कृष्णाई कोचिंग, कृष्णाई
ओंकारचा कृष्णाई कोचिंग म्हणजे ओंकारचा मित्र.
कृष्णाई कोचिंग वर्क्स किरण कुडाळकर त्यांनी बनवलेला असा. खर्च किती येता तो पण सांगते, पहिला बसवून घेऊया आणि कसा दिसता तर बघूया. चला.
पूर्ण गाडीचा कुशन आणि त्यांनीच केलेला, त्यांच्याकडला झाला.
येस नवे या चला जरा ये, जरा मदत कर.
सोड सोड हो बाई
बर बटना ना
बारक्या बाडे
मी लायते मी लायते.
दिसाक नको
हे अंडा कानून काय नाही.
अंधा कानून काय.
दोन सफेद बटना बसवलेली आहे ताई,
आणि ह्या माझ्या येऊला ही बारकी
खंयची सांगताय? बारकी
तांदळाची पिशी पाटीत कुशीत धरला,
कोणी उचलू सांगू नव्हती.
कसं घालतलाय? मोठी बाजू पुढे का बारकी? नाही बारकी पुढे बघ.
परतून घे.
हां
थंय घालून बघलेला आहे मग आधी.
सावकाश
ती उघडलो त्याला
तू अशी राव.
वर का ती
आता आरड आहे का?
पण असं कसं अख्ख्या बसता नाही.
आता वरती उचला हळूहळू सरकवा.
तू साईड दे.
घालताना चुकायलाय वरती भुतूत घेऊ. आता फिटिंग कसं करताला?
ही काढू होई मग पप्पा टॉर्चा ते कडकतली ना.
पुढे जाऊ काय मग? ते काय करायचं पप्पा? हो तर खाली असं सरत स्क्रू घालून घ्या.
वरसून नट
तसे नाही रे स्क्रू तसे नाही तसं नाही.
तसं तर कसं आहे जरा
ते थोडे तेवढे हात घाल सांगते तुका. खाली उतार खाली उतार घे उतार खाली खाली उतार पुढे जाता लागा
पुढे घालू
हडे पुढे होतूच जाऊ
भुतूत घालाय, भुतूत ढकल.
ढकल
गेलं मग
आता
खूप बारीक हा मग तो. हे बघा हया
बारीक होल नाही तुका
असं ठोकावायचं काहीतरी.
नाही हडे इला पाटी कसा इला आता फिरान असा.
अरेंजमेंट करून येतो तो
हय हा ना अख्ख्यो ह्या होल हड्या. हे बघा पाटी पाटी बघा गावला हाताकडे.
वाईट ढकला पुढे.
या हडे इला
घे बा
इला हाताकडे.
बॅटरी मॅडम व्हायच्या भूतूतल्या गॅपीत मला दिसणार नाही मग.
काय
बघा हडे इथं टाकला वा इथडे हा इलो बघा आता.
काय काम करताय?
आंधळ्या बाव रे बाव ते त्यांची ग.
ती आणि मनीकडे सांगतो
शोक करील सिच्युएशन बघ काय आधी.
गेलो
काहीतरी मारू का
मग त्याच सांगताय ना मगासपासून. काय आडू आता?
आता अतडी क्या
हाडी ना व्हायला दगड बिगड काहीतरी.
ते आता काय लागलं
मी काय लायलं अरे ती ट्यूब ती लायलोय तेच मिळालं पप्पा.
ह्यो गावलो का तो गावतो
हा हे बघा हे बघा इथं
गावतो तसं
ह्यो पुढे इलो.
म्हणजे तिरक्या आला जरा आता.
हा असंच सांगतोय मी.
नाही येतलो तो येतलो बरोबर येतलो.
आता
बघून मारा
चल ओके.
ना
ते का बघा आता
ताका वायसर घे दुसरा वायसर बघ दिवले
वरती वायसर हा,
वरती लायतो
वायसर आबो तू
त्याच्यात वायसर घालूचा दुसरा आणता.
अगं ह्याच्यात वायसर घाल त्या नट्टात आणि फिरव थंयचा घाला मोठा.
मोठा वाला.
आता बरोबर येतो तो.
आता हडे सारखं वाटता. नाही नाही ठोकू नको ठोकू नको, जाग्यावर नाही आता. थोडासा वेळ लागलो पण फायनली दोन्ही साईडचे नट लावून झाले.
आता घालताना जाय त्याची गॅरंटी कमी.
कसे
हात
हातच नाही जाऊचो, खूप कचा नाही जाऊचो.
दादाचा हात जाईल.
हे का आधार नाही पप्पा घालूक
अरे काय लावायची गरजच नाही ना,
जाऊचोच नाही हातच.
थोडे काय लावची गरज
गरजच नाही.
दादाक सांग बघ, दादाचा हात जाता का?
माझं झालं नाही तर दादाचं जातलो.
तुझा आणि दादाचा फरक नाही हा.
ये दादा काय हात घालून बघ.
धर. माझा हात आता का बघूया.
नाही
आधारच नाही, खूप गज बसला आता.
बाजूला जरा.
आणि हला चव नाही काय तसा होऊचा
हम्म दादा आई हे पकड, खाली
हलाचा नाही पण तो नट टकलेर पडत पाहिजे.
पण
करतोय वायसर पकड.
बस तसाच पडला.
खेच.
थांबा थांब, हे घे, घे. हे धर. मोडा आणि हातात येत
नको नाही नाही
नाही झालं ते सोडतोय काय नाही
नाही जाणार ना.
मला हात गावलो
पडत
थांब थांब,
गावलो
नाही पडत ऐकलं
आता आई घालतली. आई घालती.
हो नाही देवले आता नड आवड
याच्या गट्ट करू
हय तो काढूनच टाका.
नाही पड
नाही पडायचो नको काढू पडायचो ना
नाही पडायचो.
आदळान आदळान पडा.
येता का?
लाव अरे नड
हे बघा आता पाठीमागे बसल्यानंतर व्ह्यू बघा असं वाटतं मस्त.
हम्म, आता हे काय आधार नाही.
गच झाला मग.
थांबा ना,
वाय साधारण जरा ते धोन राहू ते म्हणजे खालून फिरव
साधारण खेळ आहे.
माका तर वाटतं नट लावची गरजच नाही होती. आई काय
मग फिराय.
फिरून राहू
हा फिराय, पकडीन फिराया.
हलणारच नसतं आता.
थांब.
बरं दिसता नाही.
काय करीत थोड्या दिवसांनी ह्या काय काहीतरी नाही.
हा थोडीशी साईड ना जरा गॅप रावली, काय करू शकणार नाही.
पप्पा त्याका लाइटिंग आहे कर.
एका एक ना झोल मोठी अशी चिटकावून घेऊ बाई, बरोबर जातले.
थांबा मी पकडतोय. हम्म, करा.
वरनं नट घातलेलो,
हा
हम्म हम्म
वरती नट घातलेलो.
हो घातलं.
नाही नाही लाग नाही.
अरे
चष्मा लाव.
अरे मा
हम्म.
ते धन राहू आणि ते काय खालून फिरव
तो ह्या नाही बारको तो चौकोनी पानो खंय गेलो.
नट सांभाळ नाहीतर तारेची
तो तोंडावर पडा
तुझे तारे म्हणे कळते
हसता ग मत्तीक नाही काय नाही.
बरं आवडता
तारेची फुलं पडतील.
फुकट पैसे घातलेत का ते का पडा.
तारेची फुलं पडते त्या खरा.
दातात रिकॉर्ड करतो आता.
हे बघ झालो पण.
आवाज आवाज कर कर.
नाही तर आपला फिरायचा.
गट्टेर मारू नको आई.
होय काय होल मारलं
लाईट आता
एका साईडीक कशी मधीत होई ना.
काय आता सेंटर बघ.
तुझ्या सारखी शानी कोणतरी असली तर.
सेंटर हडे लांब दिसता थोडे कमी दिसता.
चल.
ऐसूनच सुरुवात.
डिस्टर्ब करू नको, ते कामगार आधी तापलेले.
चल, झाला.
पंखो बसवून घ्या आता.
एसी पंख घोडे.
हे रिकामी घ्या फिरवले ना हडे पप्पा लावून घे.
नसू ह्याच्यात ना पंख स्पीकरची जाळी लावून घे अशी मस्त.
त्याका तसा होता नाही, त्या काय होत त्याका काय होत नाही.
करूक शकता काय तुम्ही.
स्पीकर बसवून घेतात ना, मस्त वाटतले.
आणि होत मागे ते दोन
होय सांगते ताई, हे बघ ह्याच्यात पंखो लावून घे. होय
बारके लावू शकताय पप्पा.
तेच ब्रॅकेटावर
थंय दोन थंय दोन लावा.
तो पडत ना.
पडायचं नाही तसं.
मस्त. एक
एक एक लावा, हडे एक आणि हडे एक. बसणाऱ्यांका वारा फुल.
पॅसेंजर आमका
आता पुरो गाडीचो कर.
शिरवलं बघ गाडी.
खंय तो.
आता आता पुरो कर ना.
अरे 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 मला घेता बघ गाडयेचो
वर बस येतो वर. आता भारी झाला ना.
बारको
हम्म.
मला घेता गाडयेचो. सगळी जाणां रिक्षेत करतात
हला तो नाही.
ना नाही खंय फॅन लावून मस्तच.
काय.
काय रे?
हय एक फॅन लाय पप्पानी, हय एक लाय. ते
ए
बारके
बारके प्लास्टिकचे येतात बघा.
आता हला तसा नाही.
हम्म ऐकलाय, बारके प्लास्टिकचे दोन लावून घ्या. ओके झाला पूर्णपणे. बघा बसल्यानंतर भारी वाटते एकदम फोर व्हीलर सारख्या.
बॅटरी हा ठोकू रे डावरी ठोकू. होय किलो मारू होय काय रे.
आता ह्याच्यात
थोडे ते उभे आहेत ते सोमतेच काढूनच ठेवा. सब जागेत काय झालं आता बघा.
धुल्ल रे त्या दिवशी मग कटायला जात असं नाही आता लावते.
हे लावून ठेवा मंडई, तुमका नंतर खर्च सांगते किती येलो. मंडई काम तुम्ही बघितलात कशा प्रकारे झालेला असा. तर जसं की मी बोलले खर्च किती इल्लेलो असा, तर याच्यासाठी खर्च येलो करेक्ट तेवीसशे रुपये सगळा. म्हणजे आतमध्ये थोडासा वेल्डिंग वगैरे करून घेतलेला, तुम्ही तो बाहेर बघितलात तो. आणि प्लाऊड वगैरे देऊन सगळ्याचो ऑल ओव्हर टोटल कामाचं वगैरे कोचिंगचं वगैरे तेवीसशे रुपये झालेला. जर कोणा करून घ्यायचं असलं तर तुम्ही कुडामध्ये किरण कुडाळकर कृष्णाई कोचिंग वर्क्स यांच्याकडनं करून घेऊ शकताय. बाकी गाडीचा कुशनचा सगळा काम जेवढा असा त्यांच्याचकडनं करून घेतलेला असा. आणि बऱ्याच जणांनी आमचा बघून पण तिकडे जाऊन केलं नाही. या सो या आयडिया पप्पांका इल्लेली अचानक करून बघूचा होता. आता केलं फायनली, मस्त दिसता एकदम. दिवसात तुमका एक दिवस दाखवते, एकदम भारी वाटता. रात्रीचा एवढा क्लिअर दिसणार नाही नीट लाईटीवरती. तर आता काय नाही, आता करताय मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर व्हिडिओ आवडलो होता नक्की लाईक करा. Bye bye.